छत्रपती शिवाजी महाराज यांची गुरुवारी 28 मार्च रोजी तिथीप्रमाणे जयंती होती. यानिमित्त शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने नांदुरा शहरात सकाळी मोटरसायकल रॅली व सायंकाळी मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. आमदार राजेश एकडे यांच्या नेतृत्वाखाली सकाळी मोटरसायकल रॅली काढण्यात आली. त्यानंतर सायंकाळी अंबादेवी गड देवगड येथून मिरवणुकीला सुरुवात झाली. मिरवणूक मोतीपुरा भागातून जात असताना अचानक काही अज्ञात समाजकंटकाने मिरवणुकीवर दगडफेक केली. या दगडफेकीत मोतीपुरा येथील राज संतोष सोनोने हा तरुण जखमी झाला आहे. यावेळी काही पोलीस कर्मचाऱ्यांनाही दगडाचा मार बसला. ठाणेदार विलास पाटील यांनी आयोजकांची समजूत घालून आरोपींविरुद्ध कठोर कारवाई करण्याचे आश्वासन दिल्यानंतर मिरवणूक पुन्हा सुरळीत सुरू झाली. मात्र ही मिरवणूक उस्मानिया चौकातून जात असताना आठवडी बाजाराकडून येणाऱ्या रस्त्याकडून पुन्हा मोठ्या प्रमाणात दगडफेक करण्यात आली. यानंतर दुसऱ्या गटानेही दगडफेक करण्यास सुरुवात केल्यानंतर सर्वत्र पळापळ सुरू झाली. घटनेनंतर शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. ठाणेदार विलास पाटील यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत परिस्थिती आटोक्यात आणली. या प्रकरणात नांदुरा पोलीस ठाण्यात एकूण 100 जणांविरुद्ध कलम 308, 353, 332, 143, 147, 148, 149, 427 भादवी सह कलम 07 क्री अमेंडमेंट ॲक्ट 1932 सह कलम 135 अन्वये गुन्हे दाखल करून यामध्ये आतापर्यंत 16 आरोपींना पोलिसांनी अटक केली असून इतरही आरोपींचा शोध पोलीस घेत आहेत.
पोलीस स्टेशन नांदुरा अंतर्गत नांदुरा गावामध्ये, नांदुरा शहरामध्ये 28 तारखेला शिवाजी महाराज जयंती अनुषंगाने मिरवणूक निघालेली होती. मिरवणूकमध्ये दोन गटामध्ये वाद झालेला होता. त्या दोन गटातील वादामुळे जेव्हा मिरवणूक घासमंडीच्या जवळून मिहानी चौकातून जात असताना दोन गटांनी एकामेकावर दगडफेक केली. त्या दगडफेक केल्यामध्ये काही पोलीस जखमी झाले व काही इतर खाजगी इसमसुद्धा जखमी झाले. त्यानुसार पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल करण्यामध्ये जवळजवळ 100 हिंदू मुस्लिम आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल झालेला होता. त्यातील 10 आरोपितांना पोलिसांनी त्याच दिवशी रात्री अटक केली होती. नंतर पुन्हा 6 आरोपींना अटक केली. असे 16 आरोपी यामध्ये अटक झालेले आहेत. पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्या दिवशीच शांतता कमिटीची मीटिंग माननीय पोलीस अधीक्षक सुनील कडासने सर यांनी घेतलेली होती. अप्पर पोलीस अधीक्षक Thorat sir, SDPO Gawdi sir यांनी मीटिंग घेतली आणि सर्वांना शांतता कमिटीमध्ये आवाहन केलं की आपण गावामध्ये शांतता ठेवा, जे कोणते आपसातले वाद आहे ते मिरवणुकीमध्ये वर काढू नये, आपसामध्ये दगडफेक करू नये, शांतता भंग करू नये आणि जे कायदेशीर कार्यवाही ती पोलीस करीत आहे आणि पोलिसांनी FIR सुद्धा केलेली आहे. पोलिसांनी आरोपी अटकसुद्धा केलेली आहे आणि आरोपीचा पोलीस कस्टडी रिमांड 3 दिवसाचा घेतलेला आहे. आरोपी पोलीसच्या लॉकअपमध्ये आहे. नागरिकांना आव्हान आहे की पोलीस प्रशासन आव्हान करते नागरिकांना की आपण शांतता भंग होईल असे कुठलेही कृत्य करू नये. नांदुरा शहरामध्ये शांतता सुव्यवस्था अबाधित ठेवावी आणि सध्या रमजान पवित्र महिना चालू आहे, कोणालाही त्रास होणार नाही असे कोणीही आक्षेपार्ह घोषणाबाजी किंवा असे आक्षेपार्ह सोशल मीडियावर टीका टिप्पणी करू नये आणि पोलीस प्रशासनाला मदत करावी असे आम्ही आवाहन करीत आहे.
यामध्ये दोन्ही पार्टीमधून किती आरोपी आहेत?
जवळजवळ 100 आरोपींविरुद्ध FIR दाखल केली पोलिसांनी आणि 16 आरोपी आतापर्यंत अटक झालेले आहे, ते PCRमध्ये आहेत.
Loknayak news.